श्रीक्षेत्र गंगादेवस्थान ट्रस्टच्या मनमानी कारभाराविरोधात शिवभक्त आक्रमक. शहापूर तालुक्यातील प्राचीन तसेच शिवकालीन ऐतिहासिक वारसा लाभलेले श्रीक्षेत्र गंगा देवस्थान येथील ट्रस्टच्या मनमानी कारभाराविरोधात व देवस्थान कमिटीने केलेल्या दुर्लक्षाबाबत मंदिर परिसराची झालेली हेळसांड व सर्व गंभीर बाबींविरोधात शिवभक्त व स्थानिक नागरिक आक्रमक झाले असून वारंवार येणाऱ्या तक्रारींबाबत शहापूर मनसेचे शहर उपाध्यक्ष सचिन खिस्मतराव यांनी शहापूर तहसीलदार कार्यालय व धर्मदाय आयुक्तांकडे तक्रार केली होती. त्याचा पाठपुरावा सुरू असताना सोशल मीडियावर देखील अनेक शिवभक्त आणि नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया पाहावयास मिळत आहेत. या बाबींकडे मनसेचे नेते संतोष शिंदे यांनी गांभीर्याने लक्ष घातले असून 23 मार्च रोजी शहापूर शहरातील नागरिक आणि शिवभक्त यांची तातडीची बैठक बोलावून या बैठकीमध्ये श्रीक्षेत्र गंगा देवस्थान लुप्त झालेल्या पवित्र गंगाधरा, पवित्र कुंडाची डागडुजी, शिवकालीन देवी देवतांच्या मूर्त्यांची स्थापना, मंदिर परिसरातील स्वच्छता, ट्रस्टचा वार्षिक अहवाल, मंदिराचा पुढील विकास आराखडा अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली असून भावी काळात मंदिर पूर्वीसारखे स्वच्छ व सुंदर होईल अशी ग्वाही शिवभक्त व नागरिकांना मंदिर समितीकडून देण्यात आली. या प्रसंगी काही ठराव संमत करण्यात आले, याची अंमलबजावणी देखील लवकरच करण्यात येईल. या प्रसंगी मंदिर समिती अध्यक्ष राधेश्याम अग्रवाल व कमिटीतील अन्य अधिकारी तसेच वाफे ग्रामपंचायतीचे किशोर डिंगोरे, प्रदीप हंबीर, भगवान गोरे, चेरपोली माजी सरपंच राम भोईर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कौस्तुभ लिमये, मनसे शहापूर तालुका उपाध्यक्ष शशी पुर्वे, माजी सरपंच गौतम गोडे, प्रकाश भोळे, विक्रांत शिंदे, बजरंग दलाचे अध्यक्ष विजयेश डिंगोरे, जयवंत तारमळे, सुमेध जाधव, सनी खिस्मतराव, भारत वंजाराणी, अजिंक्य पितळे, मनीष व्यापारी सर, सुनील धलपे, अमोल जोंजाळ, गणेश लिहे, रवींद्र डोंगरे, मयूर डिंगोरे, रोशन डिंगोरे, पवन खारीक, निलेश केदार, भावेश पितळे, रुपेश देसले, राहुल वाके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. येत्या 6 महिन्यात सर्व मागण्या मान्य करण्याचे आश्वासन ट्रस्टच्या वतीने देण्यात आले. या संदर्भात लक्ष ठेवण्यासाठी ट्रस्ट व शिवभक्तांमध्ये समन्वयक समितीची स्थापना करण्यात आली.